आमच्या आंबा प्रेमी मित्रांनो, जयघोष करा. #आजकुछतूफानीफूडीची आनंदाची बातमी सर्व आम्हाला आवडणाऱ्या आमच्या मिठाईच्या चाहत्यांसाठी. उन्हाळा म्हणजेच आंबा, फळांचा निर्विवाद राजा. काय बातमी आहे तर क्वालिटी वॉल्स तुमच्या आंब्याच्या प्रेमावर आणखी गोडी करण्यासाठी येथे आहे त्यांच्या आंबा ड्युएटसोबत उन्हाळ्यात थंडा मिळवण्यासाठी उत्तम पर्याय. क्वालिटी वॉल्सचा आंबा ड्युएट तुमचा उन्हाळ्याचा बेस्ट फ्रेंड का आहे? पॉकेट फ्रेंडली आनंद. फक्त 10 रुपये मध्ये तुम्हाला 45 मिलीलिटरचा हा आंबा रसयुक्त आस्वाद मिळतोय. संपूर्ण बॉक्स 1.62 लिटर 36 युनिट्समध्ये फक्त 360 रुपये मध्ये खरेदी करा आणि तुमचा फ्रीजर उन्हाळ्याच्या चवीने भरून ठेवा. दुप्पट आंब्याचा जादू. आंबा ड्युएटचा कट केलेला भाग उपभोगा किंवा संपूर्ण पॅक बर्फाच्या तुकड्यांसह थंड ग्लास कपमध्ये मिसळून रिफ्रेशिंग आंबा स्मूदी बनवा. तुमची आवड जसा बनवा. खऱ्या आंब्याच्या तुकड्यांसह मधाची धार किंवा थोडे नेस्ले मिल्कमेड घालून आणखी चवदार बनवा. किंवा थेट पॅकेटमधून खा, निवड तुमची. सिनेमात सामना, विश्रांतीच्या वेळेचा आदर्श सहकारी. क्वालिटी वॉल्स आंबा ड्युएट ही चित्रपट रात्री, नवीनतम लाईव्ह स्पोर्ट्स किंवा घरी आराम करण्यासाठी आदर्श साथी
BIGOBASKET basement.
आहे. फूडी चाहत्यांना आवाहन. क्वालिटी वॉल्स आंबा ड्युएट वापरून तुमच्या आंब्याच्या कल्पक रेसिपी शेअर करा. #आजकुछतूफानीफूडी हॅशटॅग वापरा आणि तुमच्या इतर आंबा प्रेमी मित्रांना प्रेरणा द्या. तर मग तुम्ही कशाची वाट पाहत आहात? आजच एक क्वालिटी वॉल्स आंबा ड्युएट किंवा बॉक्स घ्या आणि फक्त 10 रुपये मध्ये आंब्याच्या जादूचा अनुभव घ्या. येथे काही अतिरिक्त हॅशटॅग आणि टॅगलाईनचा विचार करा. #आंबाप्रेमी, उन्हाळा कट्टा, थंडगार पदार्थ. #QualityWalls आंबा ड्युएट. टॅगलाईन: क्वालिटी वॉल्स आंबा ड्युएट, उन्हाळ्याच्या पदार्थांचा राजा. आंब्याच्या जादूचा अनुभव घ्या, फक्त 10 रुपये. तुमचा उन्हाळ्याचा बेस्ट फ्रेंड, खमरी, आंबयुक्त आणि रिफ्रेशिंग. डबल आंबा, डबल मजा. क्वालिटी वॉल्स आंबा ड्युएटसोबत क्रिएटिव्ह व्हा.